Friends, gardening with Ujjwala गार्डनमध्ये तुमचे स्वागत आहे. तर इथे मी ऑनलाईन प्लांट मागवलेले आहेत. तर ते कोणते आहेत, कशा पद्धतीने आलेले आहेत, चांगले आहेत का खराब आलेले आहेत, ते सर्व मी या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवत आहे. आणि तुमच्या देखतच मी हा बॉक्स खोललेला आहे की ते प्लांट कसे आहेत. आणि मी हे 4 प्लांट मागवलेले आहेत. तर ते आहेत अडेनियमचे प्लांट. माझ्याकडे हे नसल्यामुळे मला हे प्लांट खूप आवडायचं आणि आमच्या इथे नर्सरीत घ्यायला गेलं तर ते खूप महाग असे सांगत होते. छान नर्सरीमध्ये हेल्दी प्लांट आहेत, परंतु त्याची किंमतसुद्धा खूप आहे. एक प्लांट हे आमच्या इथे संभाजीनगरला मला एका नर्सरीमध्ये 500 रुपये म्हटले होते. म्हणून मी म्हटलं चला हे ऑनलाईन थोडे स्वस्त मिळत आहेत आणि 4 प्लांट मिळत आहेत, तर मागून बघूयात. तर तेच मी ऑनलाईन मागवलेले आहे. तर तुम्ही बघू शकता हे 8 दिवसाच्या नंतर मी जेव्हा ऑर्डर केली होती त्याच्यानंतर मला हे 8 दिवसाच्या नंतर आलेले आहेत. तर हे अडेनियमचे 4 प्लांट आहेत, वेगवेगळ्या कलरचे म्हणूनच तिथे दिलेले आहेत. हा चाऱ्याचा कोम्बो आहे. तर तुम्ही बघू शकता छोटे आहेत परंतु ठीक आहे, हेल्दी आहेत आणि छान असे कॅरीबॅगमध्ये ते म्हणजे दिलेले आहेत आणि त्याच्यामध्येच ते लावलेले आहेत. छान अशा रूटसुद्धा आहेत. मला तर छान वाटलं. छोटे आहेत परंतु ठीक आहेत, सर्व असे व्यवस्थित आलेले आहेत. आणि ते मी आता माझ्या बागेमध्ये प्लांट आल्याच्यानंतर 2-3 दिवस मी माझ्या बागेमध्येच ठेवले होते, परंतु त्याच्यानंतर मी हे छोट्या छोट्या कुंड्यामध्ये मी हे सध्या तरी छोट्या कुंड्यामध्ये लावून घेत आहे. तर त्याच्यासाठी मी माती गांडूळ खत अशीच जी मी दुसरे प्लांट लावते तशीच माती घेतलेली आहे. आणि ही जी या पिशव्यामधील माती आहे ती मी तशीच ठेवणार आहे. तर इथे बघू शकता हे 4-5 दिवसाच्या नंतर मी हे प्लांट लावून घेत आहे. तर छान असे तयार सेट झालेले आहेत माझ्या बागेमध्ये आणि तेच मी या छोट्या छोट्या कुंड्यामध्ये लावून घेत आहे. तर त्याला व्यवस्थित लावून घेणं, लावणं ही एक सुद्धा पद्धत आहे. म्हणजे त्याचं जे बूड आहे ते आपल्याला असं वर ठेवायचं असतं आणि कारण त्यामुळेच हे एक प्लांट त्याची शोभा आहे आणि त्याच्या रूट आहेत ह्या फक्त आपल्याला खाली मातीमध्ये दाबायच्या असतात. तर हे एक प्लांट आहे, हे याला सपोर्टसाठी मी काडी लावली होती, कारण हे जेव्हा पॅकिंग आलं होतं तर ते पूर्ण असं वाकलं होतं. आणि हे जे मी अशा पद्धतीने हे पूर्ण असं कॅरीबॅगमधून काढलेलं आहे, परंतु काढल्याच्या नंतर ते पूर्ण जी ते ज्या मातीमध्ये होतं ते खूप एकदम अशी भुसभुशीत माती होती, तर ती एकदमच गळून गेली. आणि हे प्लांट पूर्ण हे बघू शकता, हेल्दी असं प्लांट आहे, छोटं आहे परंतु ठीक आहे, छान आहे, म्हणजे असे खराब आलेले नाहीत. आणि आता तर मी लावणार आहे तर ते बागेमध्ये छानच होणार आहेत, कारण याची आपण व्यवस्थित काळजी घेतली तर कुठलंही प्लांट असो त्याची फक्त आपल्याला कळायला पाहिजे की त्याची कशा पद्धतीने काळजी घ्यायची, तर ते प्लांट आपल्या बागेमध्ये छान राहतं. तर इथे बघू शकता ते मातीतून मी पूर्ण ही माती निघलेली आहे आणि त्या पूर्ण रूट त्याच्या अशा मोकळ्या झालेल्या आहेत. त्याच्या मी कशा पद्धतीने लावत आहे तर त्याच्या ज्या रूट आहेत त्या फक्त मातीमध्ये मी दाबून घेत आहे आणि त्याचं जे बूड आहे तर ते मी असं वर ठेवत आहे. ते बघू शकता मी फक्त त्याच्या रूट मातीमध्येच ठेवलेल्या आहेत. माझ्याकडे हे प्लांट नसल्यामुळे मला हे प्लांट खूप आवडायचं आणि एकही प्लांट माझ्याकडे हे अडेनियमचं नव्हतं, त्यामुळेच मी हे ऑनलाईन मागवलेलं आहे. होता होत तर मी प्लांट ऑनलाईन खरेदी करत नाही, परंतु चला म्हटलं हे मागून बघूयात, कारण नर्सरीमध्ये इथे खूप महाग देत होते. तर अशा पद्धतीने मी हे लावून घेतलेलं आहे आणि ते त्याला सपोर्टसाठी एक काडीसुद्धा लावून दिलेली आहे आणि इथे ही दुसरी कुंडीसुद्धा घेतलेली आहे, तर त्यामध्ये हे प्लांट मी लावून घेत आहे. हे हेल्दी असं प्लांट आहे आणि त्याचे जे सुकलेले आता पानं आहेत, पिवळे पडलेले, ते तोडून घेत आहे. इथे बघू शकता हे छान सेट असे झालेले आहेत आणि हे बघू शकता याच्या रूटसुद्धा खूप छान मजबूत अशा आहेत आणि खूप मोठ्या मोठ्या अशा म्हणजे खूप हेल्दी असं हे प्लांट आहे. याची मातीसुद्धा हे अशी निघलेली नाही. जे पहिलं प्लांट होतं त्याची पूर्ण अशी माती एकदमच निघून गेली होती, तर ते अजूनसुद्धा माझ्या बागेमध्ये आहे, ते सुद्धा मी दाखवत आहे. बाकीचे प्लांट तर व्यवस्थित असे सेट झालेले आहेत, परंतु त्याची जी माती निघाल्यामुळे ते प्लांट थोडंसं आत्तासुद्धा थोडं सुकलेलंच आहे. तर हे प्लांट मी हे सुद्धा अशा पद्धतीने याची फक्त वरची माती काढून घेतलेली आहे आणि ते कुंडीमध्ये ठेवून त्यावर वरून थोडी माती टाकून छान प्रकारे हे सुद्धा मी प्लांट लावून घेतलेला आहे.